तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, शेतीमध्ये कोणचं पीक असू द्या, त्या क्वालिटी किती महत्त्वाची आहे या संबंधीचे एक उदाहरण तुम्हाला सांगतो की आपण आज शेवगाची शेंगाची तोडणी सुरू केली आहे मित्रांनो. तर मार्केटमध्ये एक 12 ते 15 रुपये ॲव्हरेज रेट सुरू आहे सध्या शेवग्याचा, परंतु आपल्याला जो रेट मिळतो तो 20 रुपयाचा रेट मिळतो मित्रांनो. 20 रुपयाचा रेट मिळण्याचं कारण काय मित्रांनो, की क्वालिटी. आपण क्वालिटी मेंटेन केल्यामुळे आपल्याला जो हायेस्ट रेट आहे मित्रांनो आजचा मार्केटमध्ये, जरी रेट कमी असला तरी त्यामधून टॉपचा रेट आपल्याला मिळतो मित्रांनो. फक्त आणि फक्त एकच कारण की क्वालिटी. तर मित्रांनो, आपला जो माल आहे मित्रांनो, आपल्या ब्रँड नावाखाली विकतो मित्रांनो. त्यामुळे जर तुमच्याकडे क्वालिटी असेल तर आपला एक ब्रँड तयार होतो मित्रांनो मार्केटमध्ये. जे पुढचे गिरायक आहेत मित्रांनो, ते आपले माल यूज तर थांबतात मित्रांनो, दुसऱ्याचा माल घेत नाहीत. त्यामुळे क्वालिटी, क्वांटिटीबरोबर क्वालिटी मेंटेन करणं हे शेतीमध्ये कोणतंही पीक असू द्या खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. तर हा जो आहे आपला ODC 3 जातीचा शेवग्याचा एक 4 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता प्लॉटची कंडिशन काय आहे मित्रांनो. आता एकदम सुपर क्वालिटी आहे मित्रांनो शेंगाची. आता उन्हाळा सुरू झाला आहे तरी पण बघू शकता प्लॉटची कंडिशन कशी येते आणि शेंगाची क्वालिटी मित्रांनो. तर अशा प्रकारे एक शेवगा शेती एक अशी अतिशय सुंदर शेती आहे मित्रांनो, ही तुम्हाला कधीच नाराज करत नाही मित्रांनो.